हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलवर आज मी तुम्हाला अतिशय झटपट आणि पटकन होणारी अशी रेसिपी सांगणार आहे आणि नवीन पण आहे, मुलांना पण आवडणारी आहे आणि मोठ्यांना पण आवडणारी आहे आणि खूप लवकर होत होतात आणि याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. आता हे कशापासून आपण बनवलेले आहे हे मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. इथे मी बटाटे घेतलेले आहे, बटाटे छोटेच बटाटे घेतलेले आहे, तीन बटाटे घ्यायचे आहे आणि त्याला आपल्याला उकळून घ्यायचे आहे. आता त्या बटाट्याचे मी छोटे छोटे काप केले होते आणि असे उकळल्यामुळे काय होते, लवकर उकळल्या जाते. त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि बारीक किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. सर्व बटाटे आता मी तसेच किसून घेणार आहे. शक्यतो आपल्याला किसणीनेच किसून घ्यायचं आहे. आता इथे ब्रेड घेतलेली आहे. ब्रेडचे आपल्याला जे काठं असतात ना, ते काठं आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याचासुद्धा मी उपयोग तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि पाच ते सहा ब्रेडचा मी तसंच काप काढून घेतलेले आहे काठं त्याचे. आणि त्याचे आपल्याला काय करायचे आहे, मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून आपल्याला ब्रेड स्क्रम करायचा आहे. याचासुद्धा आपल्याला वापर पुढे होणारच आहे. आता जे बटाटे आपण किसून ठेवले होते ना, त्यामध्ये आपल्याला ब्रेड टाकायचे आहे. ब्रेडचे असे छोटे छोटे तुकडे करूनच टाकायचे. इथे मी चार ते पाच ब्रेडचा उपयोग करणार आहे. म्हणजे आपले बटाटे पाहून त्यामध्ये आपल्याला ब्रेडचा उपयोग करायचा आहे. हा नाश्ता खरंच खूप सिंपलही आहे आणि कोणीसुद्धा हा सहज करू शकेल. तुम्ही हा नाश्ता कोणत्या पार्टीलासुद्धा करू शकता किंवा ब्रेकफास्टलासुद्धा करू शकता. आता त्यामध्ये आपल्याला गाजर किसून टाकायचं आहे आणि कांदा किस कांदा बारीक चिरून टाकायचा आहे किंवा तुम्ही इतरही त्यामध्ये कोणत्या भाज्या टाकू शकता, जसं पत्ताकोबी टाकू शकता, बीटसुद्धा टाकू शकता. आणि नंतर आपले मसाले टाकायचे, हळद, तिखट, आमचूर पावडर, धने पावडर, जिरे पावडर सर्व आपल्याला टाकायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायचं सगळ्यात शेवट. आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आलं लसूणचं पेस्ट टाकायची नाही. सगळे मसाले आपल्याला एकजीव करायचं आहे, पाण्याचा मुळीच वापर करायचा नाही. जे ब्रेड केले होते ना आपण, ते सुद्धा त्यामध्ये मिक्स होतात. आणि जर तुम्हाला थोडंसं वाटलं आपण आसट झाला आहे बा, तर अशा वेळेला ब्रेड स्क्रम थोडंसं टाकायचं त्यामध्ये आणि पूर्ण आपला घट्ट गोळा असा करून घ्यायचा आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आता एका साईडला मैदा घ्यायचा आपल्याला. आता इथे एक किंवा दोन चमच तुम्ही मैदा घेऊ शकता आणि त्या मैद्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. थोडं आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे, खूप पातळ नाही किंवा खूप घट्ट नाही, अशी पेस्ट करून आपल्याला बाजूला करून ठेवायचं आहे. आता आपल्याला गोळे करायचे आहे. तर तुम्ही गोल करू शकता, लांबोळे करू शकता, दिल आकाराचे करू शकता, जे तुम्हाला आवडत असेल तशा प्रकारे तुम्ही त्याचे गोळे करू शकता. मी येथे गोल राऊंडचेच लांबोळे केलेले आहे. आता काय करायचं, आपल्याला मैद्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याला बुडवायचं आहे आणि नंतर आपल्याला ब्रेड स्क्रबमध्ये घोळून घ्यायचं आहे. असे घोळून ठेवल्यानंतर बघा एका प्लेटमध्ये ठेवायचं. अशाच पद्धतीने दुसरासुद्धा मी त्याचप्रमाणे केलेला आहे आणि परत आपल्याला ब्रेड स्क्रबमध्ये घोळायचं आहे आणि नंतर बाजूला ठेवायचं आहे. परंतु काय केलं आहे मी, परत तेच गोळे घेतले, परत मी मैद्याच्या याच्यामध्ये बुडवले आणि दुसऱ्यांदासुद्धा मी ब्रेड स्क्रब लावले. असे दोन वेळा मी कोटिंग केलेलं आहे. म्हणजे याच्याने काय होते, कुरकुरीत होतात. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा. आता एकदम मी चार ते पाच करून ठेवलेले आहे. एका साईडला आपल्याला तेल गरम करायचं. तेल गरम झाल्यावर आपल्याला मध्यम मिडियम आचेवरच आपल्याला तळून घ्यायचं आहे. लवकरच लाल होतात, ब्रेड टाकल्यामुळे लवकर लाल होतात आणि लालसर झाले की आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता टिश्यू पेपरवर आपण काढून घ्यायचं. एक्स्ट्रा जर कोणतं तेल असेल तर ते सुद्धा निघून जाते, परंतु हे तेलकट होत नाही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता होळी येत आहे जवळच, तुम्ही होळीला हा नाश्ता सहज करू शकता. रंगपंचमीला किंवा एखाद्या पार्टीलासुद्धा तुम्ही हा नाश्ता करून देऊ शकता. झटपट होणार आहे, काही वेळ लागत नाही आणि तितकाच टेस्टी, खुसखुशीत आणि कुरकुरीतसुद्धा होतो. वरचं कवर खूप कुरकुरीत झालेलं आहे आणि आतून नरम. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त का?